नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ईश्वरी आता झोपेतून उठलेली असते. आजी, अंजली, मामी हे सगळेच तिथे असतात. तर मग आता वल्लरी लगेच म्हणते की झाली का आमच्या व्ही आय पी पाहुण्यांची झोप? आता ईश्वरी लगेच याच्यावरती उत्तर देते, तुम्ही सगळे माझ्याशी असं बोलताय आणि एवढं भारी बोलताय ना, ते पाहता मला सुद्धा असंच वाटतंय की मी सुद्धा व्ही आय पी गेस्टच आहे की काय. इथे आता मामीचा फुल इगो हर्ट होतो आणि त्याच्यानंतर मामी तोऱ्यातच तिकडनं निघून जाते. आजी इकडे ईश्वरीला म्हणते, बरं तू आता फ्रेश हो आणि अंजली तू एक तुझा चांगला ड्रेस तिला घालायला दे. त्याच्यानंतर आता इकडे अंजली ईश्वरीला म्हणते की आता या सिक्युरिटी गार्डला आम्ही असंच नाही सोडणार, तुझ्या हातचे मला इंदोरी पोहे खायचे. ईश्वरी सुद्धा खुश होत म्हणते, आता बघा मी माझ्या हातचे इंदोरी पोहे तुम्हाला खिलवते की नाही ते. आणि त्याच्यानंतर त्या तिघीही आता तिकडनं निघून जातात. आता अंजलीने ईश्वरीला एकदम भारी ड्रेस घालायला दिलेला असतो आणि ईश्वरी खूपच सुंदर दिसत असते. त्याच्यानंतर आता ईश्वरी किचनमध्ये येते आणि इकडे तिकडे सर्व किचन पाहता ईश्वरीला खूप छान वाटतं. ईश्वरी स्वतःशीच म्हणते, अरे वा काय शानदार किचन आहे हे. तिथे असणाऱ्या नोकराला ईश्वरी बोलवून घेते आणि त्यांना आता म्हणते की ताई मला पोहे बनवायचेत, आता मला पोह्याचं सामान कुठे ठेवलंय ना ते सांगा. पण मात्र त्या ताई म्हणत असतात की मी बनवते ना. याच्यावरती ईश्वरी म्हणते, नाही अजिबात नाही, आज मी पोहे बनवणार आणि तुम्ही सगळ्यांनी बसून फक्त खायचं. ईश्वरी त्या नोकरताईला तिथे बसवते आणि त्यांना म्हणते, इथे बसा शांतपणे आणि मी जे काही मागेल ना ते फक्त मला कुठे ठेवलंय तेवढं सांगा. त्याच्यानंतर ईश्वरी पोह्याच्या तयारीला लागते. ईश्वरी पोहे बनवण्यासाठी एक एक करत विचारत असते की कुठलं कुठलं साहित्य कुठे कुठे ठेवलंय आणि त्या ताई ईश्वरीला सांगत असतात. ईश्वरी आता किचनमध्ये खूप खुश होत खूप आनंदाने पोहे बनवत असते आणि ईश्वरी तिचे इंदोरी स्टाईल पोहे बनवत असते आणि ते सगळं पाहता तिला सुद्धा खूप छान वाटत असतं. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे आजी आणि अंजली एकत्र असतात. अंजली आजीला म्हणते, आजी पोहे खायचे म्हणून गोळ्या घेतलेल्या नाहीयेस का? तेवढ्यात तिथे आता मामी येते आणि मामी आजीचं बोलणं ऐकत असते. आजी आता म्हणते, तुला एक सांगू का, मला नेहमी ना ईश्वरीला भेटून खूप प्रसन्न वाटतं. आता अंजली म्हणत असते, हो ना, केवढी गोड मुलगी आहे आणि तेवढीच इनोसंट सुद्धा आहे. आजी म्हणत असते, हो ना, मला ना हा तिचा भाबडा आणि बडबडा स्वभाव खूप आवडतो. मामी सगळं काही बोलणं ऐकत असते. आजी आता सांगत असते, माणसाचं जर मन चांगलं असेल ना तर ते त्याच्या वागण्यातून असं पदोपदी जाणवतं. तुला माझ्या मनातली एक गोष्ट सांगू का, आपल्या चिंटूला ना अशीच मुलगी मिळायला हवी. आणि मामी आता आश्चर्याने ते बोलणं ऐकते आणि हे पाहता इकडे अंजलीला आनंद झालेला असतो. आजी आता सांगत असते, जगण्यावरती आणि इतर सगळ्या गोष्टींवरती अगदी भरभरून प्रेम करणारी अशी जर एखादी मुलगी त्याच्या आयुष्यात आली ना तर त्याचा सगळा कडवटपणा निघून जाईल. आता हे ऐकल्यानंतर मामी स्वतःशीच विचार करत म्हणते, फारच स्वप्न रंगवायला लागली ही ओल्ड लेडी. आज तिला पोहे करायला सांगितलंय आणि उद्या अर्णव आणि तिचा कांदे पोह्याचा कार्यक्रम घालतील. ही अशी दीड दमजीची मुलगी जर अर्णवच्या आयुष्यात असली ना तर ती माझ्या आकाशच्या तोंडचा घास पळवेल. ईश्वरी आत्ताच हे सगळं इथेच थांबव. त्याच्यानंतर मामी आता लगेच इकडे ईश्वरीकडे किचनमध्ये येते आणि आता लगेच तिला म्हणते, गेस्ट रूम ते किचन खूपच फास्ट प्रगती करतीयस तू. ईश्वरीला काय मामीचं बोलणं समजत नाही. ईश्वरी विचारते, म्हणजे काय बोलताय तुम्ही? वल्लरी म्हणत असते, हे उद्धटपणाचं नाटक आहे ना ते माझ्यासमोर नाही करायचं, त्या दोघींसमोर करायचं. तुझ्या मनामध्ये नेमकं काय सुरू आहे ना ते मला बरोबर कळतंय. तुला श्रीमंत घराची सून व्हायचंय म्हणून हे सगळं चाललंय ना, आणि तुझ्यासारख्या मुलींना मी चांगलंच ओळखून आहे. ईश्वरी म्हणत असते, मामी हे सगळं काही काय बोलताय तुम्ही? तर मग आता इकडे मामी म्हणते की काही काय म्हणजे जर या घरात शिरण्याचा प्लॅन करत असशील ना तर गाठ माझ्याशी आहे, लक्षात ठेव. त्याच्यानंतर आता ईश्वरी म्हणते, मामी बरं मला एक सांगा, आजी इंदोरच्या आहेत ना? आता मामी म्हणते, हो त्याचं काय? ईश्वरी सांगते, इंदोरी लोकांच्या घरामध्ये ना एकतर जिलेबीसारखा गोडवा असतो नाहीतर शेवयासारखा तिखटपणा, पण त्यातलाच हा कडवटपणा कुठून आला? अहो म्हणजे बघा ना, तब्येतीसाठी कारलं चांगलंच असतं पण शेवटी कडू तर नकोच वाटतं. त्याच्यानंतर आता इकडे ईश्वरीचं बोलणं पाहता मामी लगेच ईश्वरीला हात उगारते आणि तिला म्हणते, मला उलट उत्तर देतीयस? ईश्वरी पोहे बनवत असते. तिच्या हातामध्ये पोहे हलवण्याचा चमचा असतो आणि ईश्वरी तोच चमचा लगेच इकडे मामींच्या समोर करते आणि मामी मध्येच शांत होते. आता त्याच्यानंतर ईश्वरी सांगू लागते, मामी माझा ना एक फंडा आहे, तो मला ना माझ्या आजीने दिलाय. माझी आजी ना तुकोबांच्या ओव्या गायची आणि त्यातली माझी एक खूप फेवरेट आहे. आणि ईश्वरी बरोबर आता तिच्या आजीची ओवी आता इकडे मामीला ऐकून दाखवते आणि आता बरोबर ते मामीला ठसतं, कारण त्या ओवीमधनं ईश्वरीने सांगण्याचा प्रयत्न केलेला असतो की माझ्या नादी लागू नका नाहीतर मी बरोबर काटा काढेल. ईश्वरी मामीला म्हणते, कळला ना अर्थ की समजावून सांगू? त्याच्यानंतर आता मामी ओरडणार तेवढ्यात लगेच आजी तिथे येते आणि ईश्वरीला विचारते, ईश्वरी झाले ना गं पोहे? अगं पोह्यांचा काय घमघमाट सुटलाय, आता तेच बघून तोंडाला पाणी आलं माझ्या. ईश्वरी आता म्हणत असते की आजी तुम्ही सगळे बाहेर बसा, मी पटकनी पोहे घेऊन येते. आता त्याच्यानंतर आता आजी म्हणत असते की मला जर काल कोणी सांगितलं असतं ना की मला घर बसल्या तुझ्या हातचे इंदोरी पोहे मिळणार आहेत तर याच्यावरती मी अजिबात विश्वास नसता ठेवला. ईश्वरी आजीला म्हणते, हो ना आजी, बघा आता दाणे दाणे पर लिखा है खाने वाले का नाम. आज हा योग तुमच्या आयुष्यामध्ये होताच, तुम्ही सगळे बसा, मी पटकनी घेऊन येते. त्याच्यानंतर आजी आता तिकडनं निघून जाते आणि ईश्वरी मामींना म्हणते की मामी तुम्ही सुद्धा पोहे खायला बसा. हे सगळं पाहता मामींची खूपच जिरलेली असते, म्हणजे ईश्वरीने आता बरोबर जिरवलेली असते. त्यानंतर आता इकडे जयू, नम्रता, राकेश हे सगळेच ईश्वरीची वाट पाहत असतात. जयू खूप टेन्शनमध्ये आलेली असते आणि राकेशला सांगत असते, त्या म्हणाल्या होत्या की थोड्या वेळात पाठवते, पण मात्र या मुलीचा काहीच पत्ता नाहीये अजून, मला दादाला फोन करून कळवायलाच हवं. जयू आता फोन लावायला लागते पण नम्रता जयूला थांबवते आणि तिला म्हणते की आत्या नको लावू, बाबांना जर कळलं तर ते इकडे यायला निघ, आईला सुद्धा खूप टेन्शन येईल ग, त्याच्यापेक्षा नको ना. त्या आजींनी आपल्याला कळवलंय ना, मग आपण थोडा वेळ वाट पाहूयात ना. त्याच्यानंतर आता राकेश म्हणत असतो, हो कळवलंय त्यांनी, पण मात्र तरी सुद्धा मला एक गोष्ट खटकलीच, म्हणजे असं ईश्वरीजींनी रात्रभर त्यांच्या बॉसकडे राहणं हे सगळं खूप वेगळं आहे, पण खटकलं मला. राकेश आता जयूला बरोबर ईश्वरीच्या विरोधामध्ये भडकवून देण्याचा प्रयत्न करत असतो आणि जयूला सुद्धा राकेशचं बोलणं पटत असतं. जयू आता म्हणत असते मला सुद्धा ते सगळं खटकलंय आणि त्याच्यानंतर ईशू माझ्यासोबत फोनवरती बोलली सुद्धा नाही. राकेश म्हणत असतो असो, त्या आजी म्हणाल्या आहेत ना की पाठवतील ईश्वरीजींना, मग येऊ देत तर त्यांना. आता जयू सुद्धा ईश्वरीची वाट पाहत असते. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे सगळे पोह्याचा नाश्ता करण्यासाठी बसलेले असतात आणि पोह्याच्या खमंग वासाने सगळ्यांनाच खूप छान वाटत असतं. ईश्वरी आता म्हणते की खाऊन सांगा आमचे इंदोरी पोहे कसे झालेत ते. मामी आता म्हणत असते पोह्यांसारखे पोहे आहेत ते, यात पोह्यांसारखं काय आलंय कौतुक. ईश्वरी म्हणत असते आमच्याही इंदोरी स्टाईलचे पोहे जरा वेगळेच असतात. ईश्वरी आता पोह्यांची रेसिपी सांगते आणि सांगत असते इंदोरी पोहे जर तोंडात टाकले ना तर लाजवाब. आणि आजींना विचारते आजी मी बरोबर बोलते ना? आजी सुद्धा म्हणते अगदी बरोबर. ईश्वरी आता म्हणत असते उगाच नाही आहेत आमचे इंदोरी पोहे फेमस. त्याच्यानंतर आता अर्णवची प्लेट तशीच तिथे रिकामी असते. सगळे पोहे खायला लागतात आणि ईश्वरी अर्णवच्या प्लेटमध्ये पोहे वाढू लागते. तर मग अंजली ईश्वरीला थांबवते आणि तिला म्हणते अगं थांब, अर्णवच्या प्लेटमध्ये पोहे वाढू नको. ईश्वरी कारण विचारते तर आजी सांगू लागते अगं अर्णव डाएटवरती आहे, तो बिन तेलाचं आणि बिन साखरेचं खातो. ते ऐकल्यानंतर ईश्वरी म्हणते अरे देवा अरे देवा, असं बिन साखरेचं आणि बिन तेलाचं कोणी खातं का? ये भी कोई जिंदगी है क्या? ईश्वरीचं हे बोलणं ऐकल्यानंतर आता मामा लगेच म्हणतात ही तर आपल्याच पार्टीची आहे आणि सगळी ईश्वरीच्या पोह्याचं कौतुक करत असतात. ते पाहता आता मामींना त्रास होऊ लागतो आणि मामी स्वतःशीच म्हणते उगाच कौतुक चाललं यायचं. इकडे आता त्याच्यानंतर ईश्वरी आता आजीला म्हणते आजी मी तुम्हाला सांगते हे जर पोहे समोर आले ना तर माणूस डायरेक्ट विसरूनच जातो. मग आजी म्हणते हो बरोबर आहे तुझं, बघूयात आता आपण सुद्धा आमचा अर्णव तुझ्या पोह्यामुळे त्याचा डाएट विसरतो की काय. त्याच्यानंतर आता इकडे ईश्वरी म्हणते बरं ठीक आहे, तुम्ही सगळे पोहे खा आणि मी तुमच्या सर्वांसाठी एकदम बढिया गरमागरम चहा घेऊन येते. आता हे ऐकल्यानंतर तर आजी आणखीनच खुश होते. तुम्ही सगळे तोपर्यंत सुरू के करा. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी चहा आणण्यासाठी किचनमध्ये निघून जाते आणि तेवढ्यात लगेच अर्णव तिथे नाश्ता करण्यासाठी येतो. अर्णव त्याच्या कामाबद्दल बोलतच असतो पण मात्र तेवढ्यात त्याला पोह्यांचा स्मेल येतो आणि त्याला पोहे खाण्याची इच्छा होते. अर्णव नाश्ता करण्यासाठी बसतो. एका बाजूला त्याचं डाएट फूड असतं आणि दुसऱ्या बाजूला पोहे. अर्णव त्याच्या डाएट फूडची डिश बाजूला सावरतो. मग आजी विचारते काय रे अर्णव काय झालं, आज उपवास आहे का तुला? मग याच्यावरती अर्णव सांगतो की आज मी पोहे खाणार आहे. हे ऐकल्यानंतर तर आजीला मोठा धक्काच बसतो आणि अंजलीसुद्धा आश्चर्याने अर्णवकडे पाहायला लागते. अंजली, मामा, वल्लरी सगळेच आता इकडे आश्चर्याने अर्णवकडे पाहायला लागतात आणि अर्णव त्यांच्या सगळ्यांकडे पाहतो. आजी लगेच आता अर्णव पोहे खाणार म्हटल्यानंतर त्याला पोहे वाढते. अर्णव आता पोहे घेतो आणि पोहे सुद्धा खातो आणि पोह्यांची टेस्ट खूपच छान असते. मामा लगेच आता अर्णवला म्हणतात, खा खा पोहे खा, आयुष्यामध्ये असे पोहे कधीच खाल्ले नसशील तू. मामा आता म्हणतात, या पोहेसाठी फक्त माझ्याकडे एकच उपमा आहे, ती म्हणजे एकदम बढिया. अर्णव, अंजली सगळेच खूप खुश असतात आणि अर्णव हॅपी होत पोह्यांचा आनंद घेत असतो. अर्णव एकदम मन तृप्त करत मनात कुठलीही शंका न ठेवता पोहे खात असतो आणि तेवढ्यात तिथे ईश्वरी येते आणि ईश्वरी अर्णवला पोहे खाताना पाहते आणि अर्णवला असं खाताना पाहता तिला सुद्धा खूप आनंद होतो. आता हे पाहता आजी लगेच स्वतःशी म्हणते, आज कितीतरी दिवसांनी स्वतःच्या आवडीचं खातोय माझा नातू. हा चमत्कार ईश्वरीने घडवलाय. हा स्वतःचं डाएटच विसरून गेला, कमालच झाली. आणि आता असं म्हणत आता आजीसुद्धा खूप खुश असते आणि ईश्वरीसुद्धा स्वतःशीच म्हणते, खाल्ले बाबा एकापरचे पोहे याने. त्याच्यानंतर ईश्वरी आता सगळ्यांना चहा देते. आता ईश्वरीला पाहता अर्णव त्याच्याकडे आश्चर्याने पाहतो. आता इकडे अंजली म्हणते, ईश्वरी बघ तुझ्या पोह्याचे सगळे कसे फॅन झालेत ते, सगळे शांतपणे पोहे खाताय, कोणीच काही बोलत नाहीये. आता अंजलीचं बोलणं पाहता अर्णवच्या लक्षात येतं की पोहे ईश्वरीने बनवलेत आणि अर्णव मध्येच थांबतो. आता इकडे अर्णव पोहे खाताना मध्येच थांबतो. आता ते पाहता ईश्वरी लगेच म्हणते, ताई ऐका ना, आपल्याला जर एखादा पदार्थ आवडला तर आपण त्याचं मन भरून कौतुक करावं, तरच तो पदार्थ अंगी लागतो, बरोबर ना? ईश्वरी अर्णवकडे पाहत म्हणते, आणि ज्याने बनवलं ना त्याला thanks म्हटलं तरी सुद्धा चालतं. आता ईश्वरीचं बोलणं ऐकल्यानंतर अर्णवला लगेच ठसकाच लागतो. आता हे पाहता ईश्वरी लगेच अर्णवला चिडवण्यासाठी त्याला पाणी प्यायला देते. अर्णव पाणी पिता शांत होतो. ईश्वरी म्हणत असते, पाणी प्या आणि मग शुक्रिया म्हणा. अर्णवच्या ताटामध्ये पोहे असतात. मामा अर्णवला म्हणतात, अरे अर्णव असं काय करतोय, पोहे आहेत ना, संपव ना मग. याच्यावरती आता अर्णव म्हणतो की मामा झालंय माझं, भरलंय माझं पोट. आजी आता अर्णवला म्हणते, काय रे अर्णव, तुला हे डाएट फूड आवडत नाही तरी सुद्धा तू ते सगळं संपवतोस ना, मग पोहे सुद्धा संपव, असं अर्धवट अन्न सोडू नये. अशाने अर्णव पूर्ण रागवते. मग अर्णव म्हणतो, बरं ठीक आहे आजी, तू बोलतीयस ना म्हणून मी पोहे खातोय. त्याच्यानंतर आता इकडे सगळेच पोहे खात असतात. अर्णव सुद्धा पोहे खात असतो. मग अंजली म्हणते, आता ठीक आहे, तू पोहे बनवून सगळ्यांचं मन जिंकलंयस ना, त्याच्यामुळे तुझी ही सिक्युरिटीची शिक्षा रद्द. हे ऐकल्यानंतर ईश्वरीला सुद्धा खूप आनंद होतो. अर्णव आश्चर्याने अंजलीकडे पाहायला लागतो आणि अंजली अर्णवला खुणावून सांगते की ठीक आहे ना, जाऊ दे. आता ईश्वरीला सुद्धा खूप आनंद झालेला असतो. अर्णव ईश्वरीकडे रागाने पाहतो. तर त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे जयू ईश्वरीच्या खूपच टेन्शनमध्ये असते आणि मग त्याच्यानंतर आता इकडे जयू ईश्वरीची वाट पाहत म्हणत असते, हे तर माझ्या सहनशक्तीच्या सुद्धा बाहेरचं होऊन गेलंय. राकेश म्हणत असतो की आत्या येतील त्या, तुम्ही नका काळजी करू. खरं तर आता विचार केला ना तर ईश्वरीजींनी नाही तर त्यांच्या नोकरींनी सहनशक्तीचा अंत पाहिलाय. अशी कशी नोकरी आहे ही, पहिल्या दिवसापासून घरी यायला उशीर काय होतो? आता नवीन एम्प्लॉई आहे म्हटल्यानंतर एवढं एक्सप्लॉइट करायचं का? आता त्याच्यानंतर आता जयू म्हणत असते, खरं आहे तुमचं, तुम्ही खरं बोलताय, ही पोरगी एवढ्या नोकरीच्या मागे का लागली ना तेच मला कळत नाहीये. नम्रता सुद्धा शांतपणे ते सगळं बोलणं ऐकत असते. राकेश म्हणत असतो, तुम्ही आल्यानंतर ना त्यांना विचारा या नोकरीबद्दल. आता चहा सुद्धा खूप सुंदर झालेला असतो. ईश्वरी आता इकडे म्हणते, माझ्याकडे जर आणखी वेळ असता ना तर मी तुमच्यासाठी गरमागरम जिलेब्याच तळून दिल्या असत्या. पण मात्र मामा खुश होत म्हणतात की हरकत नाही, पुढच्या वेळी. सगळेच खुश असतात, पण मात्र तेवढ्यात लगेच तिथे लावण्या येते. लावण्या आता ईश्वरीला पाहता रागातच तिच्याकडे आणि आश्चर्याने पाहू लागते. लावण्या ईश्वरीच्या जवळ येते आणि विचार करू लागते की ही इथे काय करतीये, मिडल क्लास मुलगी. मग त्याच्यानंतर आता इकडे अर्णव विचारतो की लावण्या तू इथे काय करतीयस? लावण्या सांगते, सॉरी एस आर, पण मात्र काय झालं, मला कालच्या आगीबद्दल समजलं. इन्शुरन्स कंपनीचे खूप इम्पॉर्टंट अपडेट द्यायचे होते, खूप अर्जंट होतं म्हणून आले. अंजली लगेच इकडे लावण्याला म्हणते की लावण्या बस, आम्हाला जॉईंट हो. ईश्वरीने खास इंदोरी स्टाईलचे पोहे बनवलेत, एकदा खाऊन बघ. आता हे ऐकल्यानंतर तर लावण्य आश्चर्याने ईश्वरीकडे पाहायलाच लागते, कारण ईश्वरी असं सगळं करेल असं तिला वाटलं सुद्धा नव्हतं. अंजली विचारते, तू ओळखत असशील ना हिला? लावण्या सांगते, हो चांगलंच ओळखते. अंजली खायला सांगत असते, पण मात्र लावण्या म्हणते, नाही नको मला, मी असं पोहे वगैरे नाही खात. आजी अंजलीला म्हणत असते, अंजली राहू दे, सगळ्यांनाच नाही कळत पोह्याची चव, ती खाऊन आली असेल म्हणून ती नाही म्हणत असेल ना, राहू दे. लावण्या म्हणते की आजी मी खाऊनच आली, पण ए आर हे असं सगळं खातोय हे खूप सरप्रायझिंग आहे. त्याच्यानंतर आता इकडे लावण्या विचारते, ए आर आणि तू पोहे खातोयस? याच्यावरती अर्णव सांगतो, मी खाणारच नव्हतो, पण मात्र सगळ्यांनी आग्रह केला म्हणून खातोय. अर्णव सांगतो, बरं ठीक आहे, मी फाईल घेऊन येतो, तोपर्यंत तू बस. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत ईश्वरी आता घरून निघालेली असते. तिला मध्येच रस्त्यात राकेश भेटतो. ईश्वरी कालच्याबद्दल राकेशला विचारू लागते, पण मात्र राकेश टॉपिक बदलत म्हणतो की आत्ता तुमच्यावरती खूप चिडलाय, तुम्ही रात्रभर कुठे होतात? मग त्याच्यानंतर ईश्वरी घरी येते. जयू आता खनखन ईश्वरीच्या कानाखाली बसवते आणि तिला बोलण्याचा काही चान्स न देता जयू आता ईश्वरीवरती ओरडत म्हणू लागते की हे बघ, तू देसायांचे रक्त नाही आहेस ना, म्हणून तू परकी आहेस ना, आज हे दाखवून दिलंय. माझ्या दादाने सुद्धा काय म्हणून तुला मुलगी मानलं काय माहिती. हे ऐकल्यानंतर ईश्वरीला खूप त्रास होऊ लागतो. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेट्ससाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.